तर सर्वप्रथम बॅकग्राऊंडसाठी आपल्याला निवडायचं आहे dark red gradient. Instagram post size card आहे हा invitation. त्यानंतर आपल्याला हवं आहे गोल्डन बॉर्डर डिझाईन, कारण की आपली थीम आहे रेड आणि गोल्ड. तर बॉर्डर डिझाईन्समध्ये आपण हे सिलेक्ट केलेलं आहे. आणि त्यानंतर मी एक गणपतीचं छान पी एन जी पिंटरेस्टवरून घेतलेला आहे, त्याला आपण देणार आहोत येलो ग्लो. त्याला पाठीमागे प्लेस करायचं, साईज आपण व्यवस्थित ॲडजस्ट करूया. आणि आता वेळ आहे गोल्डन बॅनर घ्यायची, कारण की आपल्याला त्यामध्ये टेक्स्ट लिहायचा आहे. तर दोन बॅनर घेतलेत मी, त्यांना व्यवस्थित अलाइन करू आणि टेक्स्ट मी ऑलरेडी कॉपी करून ठेवलेला आहे, तर तोच इथे पेस्ट करायचा आहे. आपलं जो काही इन्व्हिटेशन मॅटर आहे ते सगळं मी इथे कॉपी करून घेतलं आहे, त्याचा रंग केला आहे मी पिवळा. इथे आपल्याला लिहायचं आहे निमंत्रक बॅनरमध्ये आणि खालच्या बॅनरमध्ये आपण लिहिणार आहोत पत्ता. तर इथे निमंत्रकामध्ये मी जे काही टेक्स्ट आहे ते व्यवस्थित पेस्ट करून घेतलेलं आहे. अलाइनमेंट नीट करूया टेक्स्टची. खालच्या बॅनरमध्ये आपल्याला पत्ता कॉपी करायचा आहे आणि सगळ्यांचा रंग आपण एक ठेवणार आहोत. फॉन्ट देवनागरीमध्ये आता मी सगळे फॉन्ट चेंज करणार आहे आणि इथे आपण घेतोय यात्रा वन, हा फॉन्ट मी घेतला आहे मराठीचा यात्रा वन देवनागरी फॉन्ट. त्यानंतर आता दिया म्हणून मी सर्च करते आणि तिथे मला छानशी समई दिसलेली आहे, तर त्याला मी दोन्ही बाजूला कॉपी पेस्ट केलं आणि इथे दिसले तिथे पिंक कलरचे छान तोरण. तोरण आणि दिव्यांशिवाय तर आपलं इन्व्हिटेशन अपूर्णच. पण आता मला वाटतंय की इथे समई जरा जास्त झालेली आहे, तर ते कट करूया आणि बस रेडी झालेलं आहे आपलं इन्व्हिटेशन. आता हा स्टॅटिक फॉर्म आहे, याला आपण ॲनिमेशन देणार आहोत. तर ॲनिमेट करूया एक एक एलिमेंटला. तुम्ही वेगवेगळे ॲनिमेशनची इफेक्ट ट्राय करू शकता, इंटेन्सिटी आणि स्पीड कमी जास्त करून बघू शकता. अशा पद्धतीने आपले कमी वेळेत दोन प्रकारचे इन्व्हिटेशन तयार होणार आहेत. तुम्ही स्टॅटिक वापरू शकता ग्राफिकल फॉर्मचा, किंवा तुम्ही त्यालाच ॲनिमेट करून हा व्हिडिओ देखील व्हॉट्सॲप आणि इन्स्टावर अपलोड करू शकता. फुल पेज सिलेक्ट केला की ते टायमिंग शो होतं, त्याला करूया फुल आणि बघूयात आपला फायनल रिझल्ट. तर यामध्ये थोडं चेंज करायचं आहे मला, स्पीड आणि इंटेन्सिटी. गणपती बाप्पाची मूर्तीची इंटेन्सिटी मी वाढवलेली आहे आणि आता बघा हा फायनल रिझल्ट. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की पुढचे चार पाच दिवस मी असेच व्हिडिओ आणणार आहे. ganpati bappa morya आणि तुमचा सण छान साजरा करा.